ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा नदी की क्रिकेटचे मैदान, जलपर्णीने व्यापले पंचगंगा नदीचं पात्र. तेरवाड बंधाऱ्यानजीक पंचगंगा नदी पात्रामध्ये अंदाजे 1 ते 2 किलोमीटर अंतर पंचगंगा पात्रात जलपर्णी पसरली असल्याने नदी पात्रात असणाऱ्या जलचर प्राण्यांचे अस्तित्व धोक्यात आलं आहे. मासे मृत्युमुखी पडत आहेत.
उन्हाळ्याची चाहूल लागताच पंचगंगा नदी प्रवाहित होण्यापासून थांबते. पंचगंगा नदी प्रदूषित असल्याने या ठिकाणी जलपर्णीची झपाट्याने वाढ होते. प्रत्येक वर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये नदीपात्रामध्ये जलपर्णी वाढत असते. प्रशासनाने याबाबत ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. नदीपात्रातील मासे व इतर जलचर प्राणी जलपर्णीमुळे ऑक्सिजन न मिळाल्याने मृत्युमुखी पडत असल्याचं चित्र पंचगंगा नदी पात्रात आहे. या परिसरातील शेतीला पाणी पंचगंगा नदीतून होत असतं. विद्युत पंपांनाही या जलपर्णीचा अडथळा निर्माण होत आहे. पंचगंगा नदी ही प्रदूषित पाण्यामुळे गटारगंगा बनली असून इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील तसेच सायजिंग प्रोसेसचे पाणी काळ्या ओढ्यामार्गे थेट मिसळत असल्याने पंचगंगा नदी प्रदूषित झाली आहे. उन्हाळ्यातून पंचगंगा नदी प्रदूषित होत असल्याने मोठ्या प्रमाणातून नदीपात्रामध्ये जलपर्णी वाढत आहे. प्रशासनाने याबाबत उपाययोजना आखणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.